अंबड नगर परिषदेच्या निवडणुकीत अजित पवार गटाच्या आशाताई खरात यांचा दमदार प्रचार. अंबड प्रतिनिधी गोविंद खरात. अंबड नगर परिषद निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गट यांच्या अनुसूचित जाती प्रवर्गातील उमेदवार आशाताई खरात यांनी आपल्या दमदार शैलीत प्रचाराला वेग दिला आहे. आश्वासन नाही तर कृती असा थेट नारा देत त्या मतदारांच्या भेटीगाठी घेत आहेत. प्रभाग क्रमांक दहा मध्ये आशाताई खरात यांनी जनतेचा ठोस विश्वास जिंकण्यास सुरुवात केली आहे. जुनं राजकारण हद्दपार करून विकासाचं नवं पर्व सुरू करण्याचा निर्धार त्या जोरदारपणे व्यक्त करत आहेत. त्यांनी प्रत्येक गल्लीबोळात, घराघरात जाऊन नागरिकांसोबत संवाद साधला, त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि त्यावर त्वरित उपाययोजनांचे आश्वासन दिले. जनतेच्या अपेक्षांना तातडीने प्रतिसाद देणारी, कामाला प्राधान्य देणारी प्रतिमा तयार करण्यात त्या यशस्वी झाले आहेत. परिणामी, प्रभाग क्रमांक दहा मध्ये त्यांच्याबाबत सकारात्मक वातावरण निर्माण झाले आहे.
आता संध्याकाळी यावं लागलं.
यावे.
अ, घडीवर पहिलं घडीच पहिलं अं, अध्यक्षाचं उपाध्यक्षाचं मतदान करायचं आणि मग त्याच्यानंतर घडीला दाबायचे दोन बटन तर आमचे घडीचे, एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर.
एक नंबरला कोण आहे?
आशा काकू खरात, अं, भिवराजी लांडे, राम राम भिवराजी लांडे.
दोन नंबरला हां, अध्यक्षाला.
अध्यक्षाला सगळ्याला नम्र विनंती, बुद्ध विहारात आला सत्य गोष्ट सांगते सगळ्याला बर का. दोन घडीला राम लांडे व आशा काकू खरात, आशा काकू दामोदर खरात, राम भिवराजी लांडे यांच्या यांच्या दोघांच्या दोन घड्या दोन घड्या आणि त्या दो घडीला मतदान करा. वरच तुम्हाला ज्याला वाटल त्याला करू शकता, माझं काही मत नाही. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपविते. आणि दुसरी गोष्ट, आशा काकूचं घर, मी गरीब बाई तुम्हाला वटी फायली ते की माझ्या घरात माझ्या घराला दार नाही सोयीचं, तुमचे जसे घर तसेच माझं पण घर आहे. मी काय जास्त श्रीमंत नाही, तुमच्यासारखीच शेतकरी बाई मी. आणि तुमच्या घरात काही काम पडलं काही काम पडलं तर मी करू शकते. मी कधीच मागे हटणार नाही, रडणार येणार नाही, लढायला उभी राहिलेली आहे. लढण बाबासाहेबाच्या संविधानामुळं, भगवान बुद्धाच्या संविधानामुळं, यांच्याकडून संविधान संविधान बाबासाहेबांनी संविधान लिहिलेलं आहे. त्या संविधानाच्या हक्कावर आशा काकू खरात, राम लांडे खरात, राम लांडे हे दोघं मिळून संघटना करून, संघर्ष करून त्याच्यामध्ये आम्ही. माझं नाव आशाबाई दामोदर खरात. मला पार्टनरशिप राम लांड, राम भिवराजी लांडे हे दोघ जण हात जोडून सगळ्याला विनंती, दोघांचा प्रचार चांगला स- सुप्रू सुखरूप जावा. नवीन वर्षाची शुभ इच्छा सगळ्याला लाभ लाभावा हीच माझी नम्र विनंती सगळ्याला.